काय आपल्या मुलीस सर्वगुण संपन्न बनवायचे आहे? तर मग कशाची वाट बघतात? आजच आपल्या मुलीचे ॲडमिशन मालेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित सौ रुक्मिणीबाई झुंबरलाल काकाणी कन्या विद्यालयात घ्या. नामांकित विद्यापीठातून पदविका प्राप्त असे कुशल गुरुजन वर्ग, कर्तव्यदक्ष संचालक मंडळ यांच्या सहवासातून आपल्या मुलीस आयुष्यभर कमी न पडणारे संस्काराची शिदोरी देणारे मालेगावातील ऐतिहासिक वारसा लाभलेले भुईकोट किल्ल्यातील हे एकमेव कन्या विद्यालय. सर्व विषयांशी संबंधित शाळाबाह्य परीक्षा, शालेय स्पर्धा परीक्षा, शासनमान्य स्पर्धा परीक्षा राबविणारी तसेच शालेय विविध गुण संवर्धन स्पर्धेतून विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देणारी शाळा. ज्ञान आणि संस्काराबरोबरच मुलींना योगा, N C C, girls guide प्रशिक्षण, दांडपट्टा, लाठीकाठी प्रात्यक्षिकातून सक्षम बनविणारे विद्यालय. जिल्हा पातळीपासून आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत घेऊन जाणारे शिक्षकवृंद. M P S C, U P S C, वैद्यकीय, अभियांत्रिकी, औद्योगिक, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रात विद्यार्थ्यांनी भरारी घेण्यासाठी सक्षम बनविणारे विद्यालय. सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत सुरक्षित, समृद्ध, प्रसन्न वातावरण उपलब्ध करून देणारे विद्यालय. विविध संस्कारक्षम पुस्तकांनी समृद्ध असे वाचनालय, संगणक कक्ष, प्रयोगशाळा, किल्ल्याच्या तटबंदीत असलेले मैदान एखाद्या पर्यटन स्थळाची अनुभूती करून देते. तर मग आपल्या मुलीच्या भविष्याची काळजी सोडा आणि आजच काकाणी कन्या विद्यालयाची कास धरा. त्वरा करा. आपणा सर्वांचे काकाणी कन्या विद्यालयात खूप खूप स्वागत.